छोटं संकट आलं तर आपण गर्भगडीत होतो दुष्काळाच्या परिस्थितीत एखादं पीक सापडलं नाही म्हणून आपण आत्महत्या केल्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये उद्योग व्यवसाय बुडाले म्हणून आपण आत्महत्या केल्या व्हॅलेंटाईनला कोण नाही म्हणलं पानसठ पाचगळ कारणासाठी आपण आत्महत्या केल्या अरे लढणं काय असतं पेटून उठणं काय असतं हे महाराष्ट्राच्या मातीकडनं जगानं शिकाम दत्ताजी शिंदे रक्ताच्या थाडोळ्यात कोसळले आणि मानेवरती तलवार घेऊन विचारलं क्यों पटेल ओर लढोगे आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटला क्यों नाही बचेंगे तो ओर बी लढेंगे पोरांनो ही जी लढण्याची खुमखुमी आहे ना कितीही संकट आले तरी गर्भगळीत व्हायचं नाही संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे मला वाटतं एवढं जरी आम्ही इतिहासातून शिकलो ना तरी सुद्धा खूप झालं आपण सांगू तसं येणारी पिढी साहेब वागत नाही तुम्ही पोरांना सांगायचं व्यसन करू नये पोरग तुमचं ऐकत नाही बाप जसं वागतो ना तसं पोरग वागत असते सांगून आदर्श निर्माण करता येत नाहीत आदर्श हे वागण्या बोलण्यात करावे लागतात आज मला काही मोजक्या विषयांना स्पर्श करायचा मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की गेली अनेक वर्ष आपण शिवाजी राजे संभाजीराजे यांना डोक्यावर घेतो शिवाजी राजांचा जय जयकार करतो शिवाजी संभाजी राजांच्या जयंतीच्या निमित्तानं मोठमोठ्या मिरवणुका निघतात आज संभाजीराजांची जयंती साजरी होत असताना आपण नेमकं का राजांकडनं काय शिकणार आहोत कोणता विचार आपण संभाजीराजांचा आत्मसात केला संभाजी राजांना केवळ डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा संभाजी राजांना आपल्याला हृदयात मुरवता येईल का राजे ज्या धाडसानं चालले त्या पावलावर पाऊल टाकून किमान चार पावलं आपल्याला चालता येईल का हा विचार तर आज आत्मसात करायची गरज आहे संभाजी राजांच्या चरित्राच्या संदर्भानं सगळ्यात महत्वाचा पैलू जर मला कोणता वाटतो तर तो आहे संभाजीराजांच्या ठिकाणी असणारा कमालीचा आत्मविश्वास क्षत्रिय युथ फाउंडेशनच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं सा। आपल्याला जर आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल ना तर संभाजीराजांच्या ठाई असणारा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आम्हाला आमच्या ठाई असला पाहिजे मिर्झा राजे सोबत तह झाला साहेब तहामध्ये एक एक किल्ला मिर्झा राजेला द्यावा लागला छोट संकट आलं तर आपण गर्भगडीत होतो दुष्काळाच्या परिस्थितीत एखादं पीक सापडलं नाही म्हणून आपण आत्महत्या केल्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये उद्योग व्यवसाय पुढाले म्हणून आपण आत्महत्या केल्या व्हॅलेंटाईनला कोण नाही म्हणलं पासठ पाचगळ कारणासाठी आपण आत्महत्या केल्या अरे शिवाजी राजांना मिर्झा राजे सोबत तह झाला आणि एक एक किल्ला द्यावा लागला केवढ संकट आहे पण या संकटाच्या समोर सुद्धा शिवाजी संभाजीराजे छाती काढून उभे राहतात आणि एवढंच काय तेवीस किल्ले दिल्यानंतर औरंगजेबाला भेटायला जावं लागतं प्रसंग लक्षात घ्या शिवाजीराजे एकटे जात नाहीत भेटायला एवढ्या संभाजी राजांना सोबत घेऊन जातात आणि मग मधला जो प्रवास आहे भेटायला जाताना या मधल्या प्रवासामध्ये शंभूराजे आणि संभाजीराजे शिवाजीराजे यांचं काहीतरी बोलणं झालं असेल मला सांगा ज्या वेळेस मिर्झा राजेला भेटायला निघाले मिर्झा राजेनं सांगितलं की औरंगजेबाला भेटायला जावं लागेल शिवाजीराजे औरंगजेबाला भेटायला निघालेत आग्र्याला आठ नऊ वर्षाचे संभाजीराजे सोबत आहेत आणि मग मधला जो प्रवास आहे पोरांनो या प्रवासामध्ये संभाजीराजांचं आणि शिवाजी राजांचं काहीतरी बोलणं झालं असेल की नाही मला सांगा काय बोलले असतील राजांना स्विस बँकेत आपला अकाउंट आहे तुला पासवर्ड सांगतो काय बोलले काय असतील शिवाजीराजे राजांनी सांगितलं असेल शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकलं बघितलं आतापर्यंत तुम्ही यश बघितलं आयुष्यातला संघर्ष काय तो बघा चला माझ्यासोबत आयुष्यातला संघर्ष आपल्या लेकराला पाहता यावा म्हणून सोबत घेऊन गेले संभाजीराजांना आणि तिथं गेल्यानंतर राजबिंडा संभाजीराजा बघितला आणि औरंगजेबानं एक हत्ती शंभू राजांना भेट म्हणून दिला थोड़ी सी गम्मत म्हणून दिलेर खान म्हटला शंभो राजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे सा संभाजी राजा दिलेर खाना डोलिया डोले आणि सांगतो ये तो जानवर है कर जाएंगे नहीं आया तो कर ले जाएंगे लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी में है। उन्हें आप आगरा कैसे आओगे एवढ्या एवढा संभाजी राजा पण माहित होतं आता तहात गेलेत आणि गेल्यावर घेऊ की परत अरे लढणं काय असतं पेटून उठणं काय असतं हे महाराष्ट्राच्या मातीकडनं जगाना शिकाव दत्ताजी शिंदे रक्ताच्या थरवळात कोसळत आणि मानेवरती तलवार घेऊन विचारलं क्यों पटेल ओढ लढोगे आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटला क्यों नाही बचेंगे तो बचं ही जी लढण्याची खुमखुमी आहे ना किती संकट आले तरी गर्भगहीत व्हायचं नाही संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे मला वाटतं एवढं जरी आम्ही इतिहासातन शिकलो ना तरी सुद्धा खूप झालं काय जगले संभाजीराजे काय जगले शिवाजीराजे शिवाजीराजे औरंगजेबाला भेटायला गेले दरबारामध्ये शिवाजी राजांचा तह झालाय पण शिवाजी स्वतंत्र आहे आणि शिवाजी राजांना औरंग औरंगजेबाने पाच हजारी मनसबदारी असणाऱ्या सरदारांच्या रांगेमध्ये उभं केलं आता लक्ष द्या स्वतंत्र राजा असणारा शिवाजी राजा औरंगजेबाने पाच हजारी मनसबदारी असणाऱ्या सरदारांच्या रांगेत उभं केलं एखादा राजा म्हणला असता आपण इकडं आलो आग्र्याला आपल्यासोबत आपलं लहान लेकरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये औरंगजेबाने जरी अपमान केला तर सहन करू पण परिस्थिती अशी आहे राजांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये अपमान झाला आणि निघाले राजे औरंगजेबाच्या दरबारातून आजपर्यंत असं दारच कुणीच दाखवलेलं नव्हतं आजपर्यंत औरंगजेबाच्या दरबारात त्याला पार दाखवून कुणीच निघालेलं नव्हतं पण एक ते शिवाजी राजे निघाले त्याला पार दाखवून आव औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस साजरा सरदार अनेक राजे महाराजे तिथं उभे आणि अपमान झाला म्हणून शिवाजीराजे आजपर्यंत जे धाडस कुणीच दाखवलेलं नव्हतं ते धाडस शिवाजीराजांनी दाखवलं आणि दरबारात पार दाखवून निघाले आणि हे सगळं बघतोय राजा काय म्हणावं आपल्या बापाला औरंगजेबाचा दरबार आहे लाखोंची फौज आहे आणि महाराष्ट्राच्या मातीतून आलेले शिवाजीराजे अपमान झाला तर औरंगजेबाला भर दरबारामध्ये पाठ दाखवून निघाले उघड्या डोळ्यांनी शंभूराजांनी पाहिलं अरे सन्मानानं कसं जगावं हे शंभूराजांनी कोणत्या पुस्तकात वाचलेलं नाही वाघासारखा सिंहासारखा सरका बाप दिल्लीतून औरंगजेबाला धडकी भडू शकतो हे शंभू राजे उघड्या डोळ्यांनी बघतात आणि म्हणून शंभू राजे आयुष्यभर जगले ते मान सन्मानानं जगले आपल्या बापमान अपमानाचं आप उत्तर याच दरबारात दिलंय हे पाहिलंय संभाजीराजांनी डोळ्यासमोर बघा लक्षात घ्या इथे जी वडीलधारी माणसं आहेत आपण सांगू तसं येणारी पिढी साहेब वागत नाही तुम्ही पोरांना सांगायचं व्यसन करू नये पोरग तुमचं ऐकत नाही बाप जस वागतो ना तसं पोरग वागत असते सांगून आदर्श निर्माण करता येत नाहीत आदर्श हे वागण्या निर्माण करावे लागतात शिवाजी महाराजांनी राजांना सांगितलं नाही की अपमान सहन करायचं नाही अरे शिवाजी राजांनी दाखून दिलं औरंगजेबाचा दरबार जरी असला ना आम्ही आमच्या मान सन्मानात वागू हे पाहिलंय संभाजीराजांनी म्हणून जी काही वडीलधारी मंडळी इथं ऐकतायत माझं त्यांना सांगणं आहे आपल्या पोरांच्या समोर वागण्या बोलण्यात आदर्श निर्माण करा पोराला सांगायचं व्यसन करू नये ते तुमचं ऐकायला मोकळं नाही बापानं निर्व्यसनी असलं पाहिजे शिवाजी संभाजीराव संभाजीराजांचं नाव घेताना सगळ्या तरुण पोरांनी ठरवलं पाहिजे आम्ही व्यसन करणार नाही तर आम्हाला शिवाजी संभाजीराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे गुटख्याच्या पिचकाऱ्या मारताना आपल्याला शिवाजी संभाजीराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही या मातीसाठी संभाजी राजांनी रक्ताचा थेंब ना थेंब केलाय या मातीसाठी तानाजी बाजी रक्ताचा थेंब अर्पण केलाय आपल्याला गुटख्याच्या पिचकऱ्या मारून हा रस्ता रंगवायचा अधिकार नाही हे आपण ठरवलं पाहिजे बाप कोराला सांगतोय व्यसन करू नये घरात असं सुविचार लिहून ठेवतोय व्यसन करू नये आणि घरी गेल्यानंतर बापच पोराला सांगत जा जरा चुलीव सिगरेट पेटून पोरगा असं येतोय बापाकडे जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन बाप कानातनं धूर करत नाकातन धूर करत हे सगळ्या शाळेत सांगतोय जादूगार बाप आहे कानातनं धूर करत तुम्ही काय पेरायचं ठरवलंय साहेब गहू पेरून ज्वारी उगवत नाही ज्वारी पेरून हरभरा उगवत नाही तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे काय पेरायचं ते ठरवा औरंगजेबाच्या दरबारात संभाजीराजे पाहतात की आपला बाप काय सन्मानानं वागला अपमान सहन करत नाही आणि आयुष्यभर संभाजी राजे सुद्धा त्या सन्मानात राहिले औरंगजेबाने रामसिंगला पाठवलं रामसिंग हा मिर्झा राजेचा आहे रामसिंगला पाठवलं आणि सांगितलं शिवाजी राजांना जरा समजूत काढा रामसिंग वस्त्र अलंकार घेऊन गेलाय आणि शिवाजी राजांना सांगितलं राजे आपण औरंगजेबाच्या दरबारात आहात आपण दिल्लीत आहात आग्र्यात आहात इथं अशा प्रकारचा राग धरणं हट्ट धरणं बरं नाही शिवाजी राजांनी सांगितलं तो जरी झाला असला तरी आम्ही राजे आहोत आम्हाला राजे म्हणून वागणूक मिळाली पाहिजे रामसिंग सांगत होता राजे तुम्हाला जिथं उभं केलं तिथंच तिथंच मी राजे उभे राहतात आणि शिवाजी शिवाजीराजे रामसिंग तुम्ही विसरतात निर्धा राजे औरंगजेबाचे सेवक आहेत आम्ही सेवक नाही होत आणि जा बघा कधी सांगितलंय शिवाजीराजांनी रामसिंगला रामसिंगला शिवाजी राजे, राम राम राजे निरोप देता जा सांगा औरंगजेबाला निरोप द्या चाहे मेरा सिर काटलो लेकिन हम बादशाह के सामने झुकेंगे नाही ते आत्ता तुम्ही टीव्हीत बघताय ते असलं काहीतरी दाढीवर हात फिरून झुकेंगे नाही आले त्याला तरी कट आहे रिटेक आहे राजांनी त्या काळात सांगितलंय झुकेंगे नाही चाहे मेरा फिर काटलो लेकिन बादशाह के सामने हम झुकेंगे पोरांना असलं मानात जगतालं पाहिजे कुणाच्या बापाला कधी घाबरू नका घाबरायचं ना आपल्या कर्माला घाबरावं सन्मानानं जगता येईल का मान सन्मानात आयुष्य काढता येईल का जगायचं तर वाघासारखं जगायचं हे शिवाजी संभाजी राजांच्या इतिहासातनं शिकावं आपण शिवाजी आणि संभाजी राजांच्या इतिहासातन सन्मानानं जगण एवढं जरी शिकलो ना तरी आयुष्य पुढे जाईल तुम्हाला एक प्रसंग सांगतो बघा सन्मानानं जगण काय आहे साताऱ्यामध्ये राजांनी कर्मवीर भाऊराव पाटलांनी साताऱ्यामध्ये राजांच्या नावानं एक शाळा सुरू केली शाळेला नाव दिलं छत्रपती शिवाजी विद्यालय शासनानं अनुदान देणं बंद केलं भाऊराव पाटील के एक एक रुपया गोळा करत होते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शाळेसाठी मुठभर धान्य बाजूला काढून ठेवायची तिला मुष्टीफंड योजना म्हणायची एक दिवशी एका व्यापाऱ्याला कळलं भाऊराव पाटील एक एक रुपया गोळा करतात व्यापाऱ्यानं पत्र लिहिलं भाऊराव पाटील एक एक रुपये काय गोळा करता गोरगरिबांची पोरं शिकावीत माझ्याकडे या एक लाख रुपयांची मदत करतो भाऊराव पाटील गेले व्यापाऱ्यानं एक लाख रुपयाचा धनादेश समोर ठेवला एक लाख रुपयाचा धनादेश समोर ठेवला आणि सांगितलं भाऊराव पाटील पैसे लागले तर परत या आणखी मदत करेल पण माझी एक अट आहे म्हटले काय अट आहे शाळेला दिलेलं शिवाजी राजाचं नाव काढा आणि आमच्या बापाचं नाव द्या भाऊराव पाटलांनी हातात आलेला एक लाख रुपयाचा धनादेश व्यापाऱ्याचा तोंडावर फेकून सांगितलं गोरगरीबाची पोरं शिकावीत याच्यासाठी वेळ पडली तर भाऊराव पाटील स्वतःच्या बापाचं नाव बदलेल पण शाळेला दिलेलं शिवाजीराजाचं नाव मात्र बदलणार नाही पोरांनो हा सन्मान आहे हा मान आहे हा अभिमान आहे या सन्मानाच्या दाबात जगता आलं पाहिजे कशासाठी लाचारी कशासाठी आम्ही कुणाची लाचारी पत्करतो हजार हजार दोन दोन हजार रुपयाला हल्ली लोक मतदान विकून टाकतात साहेब आठव्या वर्षाचा सा झाल्यानंतर मतदानाचा अधिकार मिळतो आणि हजार रुपयात तुम्ही रात्रीत मतदान विकून टाकता कोणता सन्मान लक्षात ठेवा राजा ठरवण्यासाठी पूर्वी ढाल तलवारी घ्याव्या लागत होत्या युद्ध करावी लागत होती इथं बसल्या सगळ्या तरुण पोरांना सांगायचंय राजा जर ठरवायचा असेल आता तुम्हाला ढाली तलवारी हातात घ्यायच्यात का आता तुम्हाला तुमचं नेतृत्व निवडायचंय तुम्हाला तलवार घेऊन मैदानात उतरायचंय का आता नेतृत्व ठरायला तलवार घ्यावी लागत नाही आता इथं फक्त इथं बोटावर आहे ना काळा ठिपका मारून घ्यावा लागतोय मतदान करावं लागत आणि तुम्हाला तुमचं नेतृत्व ठरवायचा अधिकार लोकशाहीनं दिला आणि का सन्मानानं जगत नाही लाचारी बाळगू नका शिवाजी संभाजीराजे आग्र्याला गेल्यानंतर औरंगजेबाला धडकी शिवाजी शिवाजीराजे तो सन्मान आम्हाला बाळगता येईल का त्या सन्मानात आम्हाला जगता येईल का त्या धुंदीत त्या मस्तीत आम्हाला जगता येईल का हा विचार आपल्या मनात असायला हवा संभाजीराजांना छावा म्हटलंय पोरांनो छावा संभाजीराजांना म्हणण्यासाठी बाप सिंह असावा लागतो शिवाजीराजे सिंह आणि म्हणून संभाजीराजे छावा बापाच्या पावलावर पाऊल ठेवून स्वराज्य टिकवण्याचं धाडस शंभूराजे दाखवतात एकही लढाई हा माणूस हारला नाही हो आबासाहेबांचं सा अपूर स्वप्न होतं जंजिरा तो जंजिरा घ्यायचं ठरवलं संभाजीराजांनी काय लढली होई माणसं जंजिरा घ्यायचं ठरवलं आणि संभाजीराजांनी ठरवलं बाहेरून लढून आता जंजिरा घेता यायचं नाही जंजिर्यात आज शिरू आणि कोथळा बाहेर काढू जंजिऱ्याचा कोंडाची फरजत कोंडाची फर्जत सांगितलं कोंडाची तुम्ही सिद्धीला सामील व्हा आज जा कोंडानेच कोंडाची फरजत सिद्धीला सामील होऊन जंजिराच्या आत शिरा आणि पेटून द्या सुरून सगळा ठरल्याप्रमाणे था। संभाजीराजानं सांगितल्याप्रमाणे कोंडाची फर्जत आणि त्याचे पन्नास साथीदार सामील झाले सिद्धीला सिद्धीनं विचारलं कोण आलात कुठून मी कोंडाची आपणा हमे पसंत सिद्धीला आनंद वाटला संभाजी राजाचे मावळे फितूर झाले आणि आपल्याकडे आले सिद्धीनं ही स्वीकार केला बघा लोक कशी जगली आणि कशी मेली नोकर सगळी स्वराज्यासाठी आणि प्राण कसे स्वराज्यासाठी दिले हे पहा कोंडाची फरजत आपल्या मावळ्यांना घेऊन आपल्या कुटुंबाला घेऊन सिद्धीला सामील झाला काही दिवस जंजिऱ्याचं निरीक्षण केलं रात्रीतून जंजिर्यामध्ये दारू गोळा शोधून काढला त्या दारू गोळ्याला वास लावायची म्हणून सुरून पेरून ठेवले आणि बायकोला सांगितलं म्हटलं चल आता निघायचंय बायकोच्या सोबत दासी होती ती दासी म्हटली मला पण तुमच्या सोबत येऊ द्या कोंडाजीनं सगळं ठरवलं होत घराच्या बाहेर जहाज तयार होती वासी एकदा फेटून द्यायच्या जंजिरा उडला की स्वराज्याचं स्वप्न साकार होणार जंजिरा ताब्यात येणार सिद्धीचे हाल हाल होणार ठरल्याप्रमाणे सगळं घडत होत कोंडाची फरजत दारू गोळा शोधून वाती लावून ठेवल्या होत्या आता फक्त वाती पेटवायच्या होत्या दासी म्हणली मी घरी जाऊन येते घरी जाऊन येते म्हणून गेली आणि येतानाच सिद्धीला घेऊन आली संभाजीराजांनी स्वप्न पाहिलं होत जंजिरा उडवला जाईल जंजिरा ताब्यात येईल पण येतानाच सिद्धीला घेऊन दासी आली आणि कोंडाची फरजत पकडला गेला ज्या जंजिराला उडून द्यायचं स्वप्न संभाजी राजा आणि कोंडाची फरजत बदत होते त्या जंजीरावरती कोंडाजीला तोफेला दिलं चिंदड्या चिंदडा झाल्या कोंडाजीच्या पण राजा आणि त्यांचे बावळे झुकले नाहीत अरे कोंडाजी तोफेच्या तोंडाला गेलेला राजांनी पाहिला आणि शंभू राजांनी ठरवलं लढायचं झुंजायचं रक्ताचा सा साडा पाडू पण जंजिरा घेऊ उसळत्या सागराला सुद्धा व्यसन घालायला निघाले शंभूराजे पण सागराला भरती आली या सागराला जरी भरती आली तर उसळत्या दर्याला सुद्धा शंभू राजा सामना जायला निघाला पण तिकडं औरंगजेबाने कल्याण आणि भिवंडी ताब्यात घ्यायची ठरवली कल्याण आणि भिवंडीवरती आक्रमण होतय पाहताना दिसलं आणि जंजीर्याचं स्वप्न अपुरं ठेवून संभाजीराजांना कल्याण आणि भिवंडीला परतावं लागलं कल्याण भिवंडीवरती सुद्धा हिरवा निशान फडको दिला नाही शंभूराजांनी अहो बत्तीस वर्षाचं आयुष्य मिळालं शंभूराजांना पण एक सुद्धा लढाई शंभूराजे हरले नाहीत एक सुद्धा लढाई डच पोर्तुगीज ब्रिटिश मोघल बारा आघाड्यांवरती शंभूराजे लढत राहिले पण वाघासारखा राजा लढत राहिला एक सुद्धा लढाई शंभूराजे हरले नाहीत काय काय भोगलं हो शंभूराजांनी आणि आज आज संभाजीराजांची जयंती साजरी करताना आम्ही काय घेतलं शंभूराजांकडून संभाजीराजांना वाटलं स्वराज्य बळकट झालं पाहिजे इथला व्यापार मजबूत असला पाहिजे अहो शृंगारपुरात संभाजीराजे गेले पाच आखाडे तयार केले संभाजीराजांनी मी ऐकून भोसरी भोसरीमध्ये खूप पैलवान होते इथं आखाडे होते इथं अशी एक म्हण मी ऐकून ये की काय एक काय बारा गाव दुसरी देवा एक गाव घोसरी पहिलवानांचं गाव म्हणून घोसरी ओळखलं जात अहो राजे ज्यावेळेस शृंगारपुरात गेले पाच आखाडे तयार लिंबू टिंबू पोरं गोळा केली आणि त्यांना सांगितलं व्यायाम केला पाहिजे आश्वदळ तयार केलं आज काय परिस्थिती आज मैदान ओस पडली मैदानावरती पोरं गेली ना जाताना मोबाईल घेऊन जातात एक काळ असा होता मैदानावर खेळायला गेलं आई पळत यायची काठी घेऊन चला पोरांना अभ्यासाला बसा खेळायचं द्या आता आईला पोरांच्या मागे पळावं लागतं मोबाईल ठेव आणि जरा मैदानावर खेळायला चल कुठं गेलो आम्ही काय परिस्थिती निर्माण केली आमच्या पोरांना आम्ही मोठी स्वप्न दाखवू शकलो नाही आमच्या लेकरांना आरोग्य व्यायाम तब्येत देश राष्ट्रप्रेम या संदर्भामध्ये आम्ही विचार देऊ शकलो नाही नेमकं काय काय करायचंय काय इथे नेमकं शिकायचंय काय आम्ही कधी ठरवणार आहोत शंभूराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी पोरांना सांगेल मोठी स्वप्न बघा इथं जे पालक आहेत ना पालकांना सांगायचंय मला राजे एक सरदार आहेत पण शहाजी राजे आणि जिजाऊ आपल्या मुलाला सांगतात राजा मोठ स्वप्न बघ आणि हिंदवी स्वराज्य निर्माण कर आज आम्ही आमच्या पोराला मोठी स्वप्न दाखवतो ग आज तुमच्या मध्ये मोठी एमआयडीसी आली सर्वसामान्य कुटुंबातली पोरं उद्योजकतेकडे व्यावसायिक तिकडे वळाली औद्योगिक वसाहत निर्माण झाली जे जे पोरं उद्योगात आले व्यवसायात आले व्यापारात आले त्यांच्या आईनं त्यांच्या बापानं सांगितलं असेल बाबा उद्योग व्यवसाय ते व्यापारात आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत मला हे सांगायचंय तुम्ही तुमच्या पुरांना उद्योगात व्यापारात व्यवसायात यायला सांगा